चपला घासून झालेली ओळख आणि चपला चाटून झालेली ओळख यात खूप अंतर असतं. माणसानं कुणावरही विश्वास ठेवावा, पण अतिविश्वास विचार करूनच ठेवावा. कारण दात आपलेच असतात, पण ते एखाद्या वेळेस आपल्याच जिभेचा चावा देखील घेतात. धाडसी माणूस घाबरत नाही आणि घाबरणारा माणूस धाडस करत नाही. जगात धाडस केल्याशिवाय कोणालाच यश मिळत नाही. सूर्य हा बुडताना दिसतो, पण तो कधीच बुडत नाही. त्याचप्रमाणे उमेद, विश्वास व कष्ट हे ज्याच्याजवळ आहे तो कधीच अपयशी होऊ शकत नाही. देवासमोर उभे राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर तुम्ही तुमचा विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. सत्य सांगण्यासाठी कोणाच्या शपथेची गरज नसते. नदीला वाहण्यासाठी कुठल्या रस्त्याची गरज नसते. जे आपल्या हिमतीच्या जोरावर जीवन जगतात त्यांना ध्येयाकडे पोहोचण्यासाठी कुठल्याही रथाची वा कोणाच्या मदतीचीही गरज नसते. समोरच्या व्यक्तीशी नेहमीच चांगले वागा. ती व्यक्ती चांगली आहे म्हणून नव्हे, तर तुम्ही चांगले आहात म्हणून चांगले वागा. चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, पण चूक का झाली आणि ती कशी सुधारायची हे सांगणारे फार कमी असतात. जे बदलू शकतो ते बदला, जे बदलू शकत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारूही शकत नाही त्यापासून दूर व्हा. काहीही करा, परंतु तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदी राहा, समाधानी राहा. भावनांचा आणि वेदनांचा हिशोब लावता येत नाही, त्या ज्याच्या असतात त्यालाच कळतात. जी माणसं आपली आहेत त्यांच्यासाठी वेळ काढत राहा. कदाचित उद्या तुमच्याकडे वेळ असेलही, पण आपली माणसं नसतील. आईच्या गळ्याभोवती तिच्या पिलांनी मारलेली मिठी हा तिच्यासाठी नेकलेसपेक्षाही अतिशय मोठा दागिना असतो. नदी जेव्हा वाहते तेव्हा तिच्याजवळ नकाशा नसतो की समुद्र कुठे आहे. विना नकाशा ती सागरापर्यंत बरोबर पोहोचतेच. म्हणून योग्य कर्म करत राहा. तुम्हाला कुठे घेऊन जायचं आहे याचा नकाशा ईश्वराकडे तयार आहे. आपल्याला फक्त तो घेऊन जातोय त्या दिशेने वाहायचं आहे. आपले कोण या दोन शब्दांचा अर्थ कळण्यासाठी अडचण या शब्दाला जन्म घ्यावाच लागतो. आयुष्यात जी व्यक्ती समजून सांगते आणि समजून घेते तीच व्यक्ती आपल्या हक्काची आणि जवळची असते.
एखाद्याच्या एका चुकीच्या शब्दाकडे लक्ष देण्याऐवजी त्याच्या केलेल्या हजार चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्या. तुमच्या कोणत्याही नात्यात कधीच दुरावा येणार नाही. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.